वसई विधानसभा क्षेत्रातील बहुजन विकास आघाडी आणि काँग्रेसचे माजी पदाधिकारी माजी नगरसेवक यांच्यासह सामाजिक कार्यकर्त्यांनी आज मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रदेश कार्यालय मुंबई येथे भव्य जाहीर प्रवेश केला भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि डॅशिंग महिला आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला या पक्ष प्रवेशामुळे राष्ट्रहित व समाजहितासाठी काम करण्याचे अधिक सोपे जाईल वसई तालुक्यात पक्ष संघटन देखील मजबूत होईल असे मत आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी व्यक्त केले यानंतर श्री राजू वसई पश्चिम विभाग प्रमुख वसई बहुजन विकास आघाडी त्यांनी व्यासपीठावर यावं सरदार रवींद्रसिंह आनंदजी वसई पश्चिम विशेष कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे बहुजन विकास आघाड़ी से कार्यकर्ता है ही भारतीय जनता पार्टी प्रवेश होते है करणदीप सिंह अरोरा व पश्चिम माजी नेता भारतीय जनता पार्टी से प्रवेश करता है सरदार गुरजीत सिंह छाबरा व पश्चिम हॉटेल नीलम पश्चिम या कार्यकर्ता है सरदार गुरमीत सिंह छाबरा सरदार चरणजीत सिंह सबरवाल सबरवाल व्यासपीठा

त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं या सर्व कार्यकर्त्यांच भारतीय जनता पार्टी मध्ये स्वागत आपले प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी आणि आपल्या वसई विधानसभेच्या आमदार स्नेहाताईबे पंडित यांच्या नेतृत्वामध्ये या सर्व पदाधिकाऱ्यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय या सर्व पदाधिकाऱ्यांचं स्वागत करतो एक ग्रुप फोटो काढूया स्टील स्टील मार्ग खाली बसा भारतीय जनता पार्टीचा yes, भारतीय जनता पार्टीचा ग्रुप थोडेसाठी पुढे खूप खूप धन्यवाद थँक्यू